राज्याच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याकडे आहेत, कुणाला किती निधी द्यायचा आणि कुणाला नाही हे आपल्या हाती असल्याचं वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते अजित पवारांनी नुकतंच केलं होतं. त्यावरून आता चंद्रकांत पाटील यांनी त्यांना टोला लगावलाय. त्यांनी याविषयी बोलताना राज्याच्या तिजोरीच्या चाव्या कुणाकडेही असू देत, तिजोरीचा मालक आपल्याकडे आहे असं वक्तव्य त्यांनी केलंय. तिजोरीचा मालक आपल्याकडे असल्यामुळे विकासाची काळजी करू नका असंही ते म्हणाले. गडहिंग्लजमधील प्रचारसभेत बोलताना चंद्रकांत पाटील यांनी हे वक्तव्य केले. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष एकमेकांना कानपिचक्या देताना दिसून येत आहेत. भंडाऱ्याच्या तुमसर नगरपालिकेच्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी न मिळाल्याने राष्ट्रवादीचे सागर कर्णे आणि पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे माजी खासदार मधुकर कुकडे यांच्या पुतण्याने भाजपातून बंडखोरी करत मैदानात उडी घेतली आहे. या ठिकाणी पक्षाच्या उमेदवाराच्या जाहीर प्रचारसभेत प्रफुल्ल पटेल यांनी बंडखोर गभने आणि कुकडे यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही काही बांगड्या घातलेल्या नाही, आम्हालाही माहिती आहे, आम्ही मर्द आहोत. आपण कोणाला भीतो का? टाळी मारू नका तर वोट द्या, भरकटलेला परत येईल पण त्याच्या मागे आपण जायचं नाही असं म्हणत त्यांनी त्यांच्यावर टीका केली आहे. नगर परिषद निवडणुकीचा प्रचार शिगेला पोचलाय. अशातच जिंतूरमध्ये आयोजित प्रचारसभेत बोलताना अजित पवारांनी जिंतूरचा विकास हा बारामती आणि पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर करू, हा विकास करणे म्हणजे येड्या गबाळ्याचं काम नसल्याची टीका पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यावर केली होती. याच टीकेला बोर्डीकरांनी आता उत्तर दिले. दादांनी बारामतीला 10 रुपये लागत असतील तर 100 रुपये निधी दिलेला आहे, त्यामुळे बारामतीचा विकास होणारच ना, असाच विकास इतर नगरपालिकांचा का झाला नाही? जिंतूर नगर परिषदेवर त्यांच्याच राष्ट्रवादीची सत्ता होती, मग जर अजित पवारांनी निधी दिला असेल तर यांनी तो निधी घरी ठेवला होता का, असा सवालही मेघना बोर्डीकर यांनी केलाय. राज्यात मानव आणि वन्यजीव संघर्षात सातत्याने वाढ होतीये. पश्चिम महाराष्ट्रात बिबट्यांचे तर विदर्भात वाघांचे हल्ले आणि त्यात मृत्युमुखी पडणाऱ्यांची वाढती संख्या ही चिंतेची बाब आहे. अशावेळी या संघर्षात जेरबंद केलेले वन्यप्राणी ठेवायचे कुठे असाही प्रश्न आहे. त्यावर पर्याय म्हणून आता प्रत्येक जिल्ह्यात प्राणी संग्रहालय स्थापन करण्याचा विचार असल्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी माहिती दिली आहे. त्यासोबतच हे प्राणी संग्रहालय वन खात्याच्या जमिनीवरच उभारले जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. नागपूरमध्ये आयोजित आढावा बैठकीत त्यांनी या सर्वाविषयी माहिती दिली. अहिल्यानगर जिल्ह्यातील विखे पाटील विरुद्ध कोल्हे असा सुरू असलेला सुप्त संघर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोरही दिसून आला. समोरच्या उमेदवाराला किती पाठीशी घालायचं हे पालकमंत्र्यांनी ठरवावं असं स्नेहलता कोल्हे यांनी म्हटलं. त्यावर राधाकृष्ण विखेंनीही उत्तर दिलं. वक्तव्य करताना संयम ठेवला पाहिजे, कोपरगावमध्ये भाजपचाच उमेदवार निवडून येणार याची ग्वाही मी देतो असं विखे म्हणाले. कोपरगाव नगरपालिका निवडणूक ही महायुतीतील भाजप आणि राष्ट्रवादीमध्ये रंगणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजपने प्रचाराचा या ठिकाणी शुभारंभ केलाय.
उत्तर प्रदेशातील अयोध्येत राम मंदिराच्या शिखरावर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. राम मंदिराच्या शिखरावरील भव्य ध्वज 11 फूट रुंद आणि 22 फूट लांबीचा आहे. या सोहळ्याला सरसंघचालक मोहन भागवतांसह दिल्लीतील अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. या ध्वजावर भगवान श्रीरामांच्या तेजस्वी आणि शौर्याचं प्रतीक असलेल्या तेजस्वी सूर्य तसंच कोविदार वृक्षाच्या प्रतिमेसह ओम लिहिलेला आहे. या सोहळ्यासाठी अयोध्या शहरातील अनेक भागात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दरम्यान हा दिव्य सोहळा पाहण्यासाठी देशभरातून अनेक भाविक अयोध्या नगरीत दाखल झाले होते. इथिओपियाच्या हेलेगुबिन ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे निर्माण झालेला राखेचा मोठा ढग भारतात पोहोचला आहे, ज्याचा दिल्ली, राजस्थान आणि उत्तर भारतातील मोठ्या भागांवर मोठा परिणाम झालाय. राजधानी दिल्लीच्या अनेक भागात विषारी धुकं पसरले. ज्वालामुखीच्या राखेमुळे अकासा एअर, इंडिगो आणि अनेक आंतरराष्ट्रीय उड्डाणांचे मार्ग बदलण्यात आले, तर काही उड्डाणेही रद्द करण्यात आलेत. नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने विमान कंपन्यांना इशारा जाहीर केलाय. शास्त्रज्ञांच्या मते पृष्ठभागावरील हवेच्या गुणवत्तेवर फारसा परिणाम होणार नाही, परंतु उच्च उंचीवरील उड्डाणे धोक्यात राहतील. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा त्यांच्या टॅरिफ धोरणाचं कौतुक केले. त्यांनी अमेरिका आता पूर्वीपेक्षा जास्त पैसे कमवत असून हे उत्पन्न विक्रम मोडत आहे. ट्रम्प यांनी परदेशातून आयात केलेल्या वस्तूंवर टॅरिफ म्हणजेच एक प्रकारचा कर लादला होता, तेव्हा अमेरिकेला शेकडो अब्ज डॉलर्सचा फायदा झाला आणि हा फायदा आणखी वेगाने वाढणार असल्याचा दावा देखील ट्रम्प यांनी केलाय. तसंच पूर्वी अनेक परदेशी कंपन्या टॅरिफ टाळण्यासाठी त्यांच्या गोदामांमध्ये अतिरिक्त वस्तू भरत होत्या. आता त्यांचा अतिरिक्त साठा संपलाय, त्यामुळं आता त्यांना प्रत्येक गोष्टीवर टॅरिफ पूर्णच द्यावा लागेल, ज्यामुळं अमेरिकेच्या महसुलामध्ये लक्षणीयरित्या वाढ होईल असंही ट्रम्प यांनी म्हटलंय. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारे बॉलिवूडचे ही मॅन म्हणजेच अभिनेते धर्मेंद्र यांनी काल अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांचे जिवलग मित्र महानायक अमिताभ बच्चन यांनी नुकतीच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करून धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. रात्री 2:30 वाजता शेअर केलेल्या पोस्टमधून त्यांनी एक आणखी दिग्गज आपल्याला सोडून गेलाय, तो जणू एक मैदान रिकामं करून गेलाय, मागे अशी शांतता ठेवून गेलाय जी सहन करणं अशक्य आहे असं म्हणत त्यांनी दुःख व्यक्त केलंय. त्यांचं स्मितहास्य, त्यांचा चार्म आणि त्यांची आपुलकी जे त्यांच्या आसपास येणाऱ्या प्रत्येकाला जाणवलं. आपल्या आसपास आता एक पोकळी निर्माण झाली आहे जी कायमच राहील असंही अमिताभ बच्चन यांनी आपल्या पोस्टमधून म्हटलंय. भारतीय महिला क्रिकेट संघाची स्टार फलंदाज स्मृती मानधाना आणि पलाश मुच्छल यांचा 23 नोव्हेंबरला होणारा विवाह सोहळा अचानक अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला. मात्र लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय स्मृतीने की पलाशने घेतला याबाबतची मोठी माहिती आता समोर आली आहे. पलाशची आई अमिता मुच्छल यांनी खरा प्रसंग आता उघड केलाय. अमिता मुच्छल यांनी स्मृतीच्या वडिलांना हार्ट अटॅक आल्याचे समजताच पलाशने लग्न पुढे ढकलण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली आहे. स्मृतीच्या वडिलांची तब्येत आधी ठीक होऊ दे, मग आपण लग्न करू असं पलाशनं म्हटल्याचं अमिता यांनी सांगितलंय. स्मृतीच्या वडिलांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही तासातच पलाशचीही तब्येत खराब झाली होती. मात्र उपचारानंतर त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला होता.